चांदोली राष्ट्रीय अभयारण्य हे सह्याद्री पर्वतरांगेतील असणारे एक मोठे वनक्षेत्र आहे. घनदाट असणारे जंगल निसर्गाची शोभा वाढवते. हे अभयारण्य कराडपासून अठ्ठावन्न किलोमीटर अंतरावर येते व सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर येते. सांगली जिल्ह्यात याचा समावेश होतो. येथील वनक्षेत्र हे तीनशे सतरा वर्ग किलोमीटर एवढे डोंगररांगेत पसरलेले आहे. प्रचितगड व भैरवगड हे गड चांदोली अभयारण्य वनक्षेत्रात येतात. हे गड पर्यटनासाठी खूप सुंदर आहेत. चांदोली अभयारण्य वनक्षेत्रात वारणा नदीचा उगम होतो. ही एक कृष्णेची उपनदी आहे. चांदोलीचे जंगल निमसदाहरित जंगल आहे. येथे ऐन, बेहडा, जांभूळ, हिरडा, पंगारा, फणस, माड, उंबर, आवळा, आंबा, आपटा असे वृक्ष आणि अडूसा, कडुलिंब, शिकेकाई, तमालपत्र अशा व वनौषधी आहेत. वारणा नदीवर पस्तीस टी एम सी क्षमतेचे चांदोली धरण बांधले आहे. यामुळे भरपूर क्षेत्र पाणलोट झाले आहे. पावसाळ्यात हे धरण पाहण्यासाठी पर्यटकांची खूप गर्दी असते. पर्यटकांसाठी हे अप्रतिम ठिकाण आहे. राज्याचे मानबिंदू असणारे शेकरू व हरियाल पक्षी यांचे अस्तित्व येथे आढळून आले. तीनशे पन्नास ते चारशेच्या दरम्यान गवे, अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान सांबरे, शंभर अस्वले येथे आढळले आहेत. तर भेकर, रानडुक्कर येथे आढळतात. सरपटणारे विविध प्राणी, पक्षी मोठ्या प्रमाणात आहेत. अजगराचे प्रमाणही सर्वत्र आढळून येते. चांदोली राष्ट्रीय उद्यानात तीन वाघांसह पंचवीस बिबट्यांचे ठसे नुकत्याच झालेल्या प्राणीगणनेत आढळून आले आहेत. चांदोली अभयारण्य पर्यटनासाठी जाताना वाघांपासून काळजी घेतली पाहिजे. चांदोली अभयारण्य परिसरात हरिण या प्राण्याचे अस्तित्व आढळून आलं आहे. Please like, share and subscribe channel.